नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. डब्यासाठी लागणाऱ्या सुक्या भाज्या आपण पाहत आहोत. त्यात आज मी गवार किंवा मटकीच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे. त्यासाठी ती मी पाव किलो गवार घेतलेली आहे आणि गवार आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर त्याला आपण चिरून घेतलेलं आहे. असे छोटे छोटे कट करून घ्यायचं आहे किंवा चिरून घ्यायचं आहे. आता गवारीच्या शेंगा चिरून झाल्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल जास्त टाकायचं नाही, फक्त एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यावर जे आपण शेंगा चिरून घेतलेल्या होत्या त्या शेंगा टाकून घ्यायचे आणि शेंगा आपल्याला भाजून घ्यायचे. कमी गॅसवर छान अशा आपण शेंगा भाजून घेऊया. बरेच जण ह्या शेंगा उकडून पण घेतात, पण भाजून घेतलं तर भाजीची चवही खूप छान येते. आता आपल्या शेंगा भाजून झालेल्या आहेत. शेंगा आपल्याला काढून घ्यायचे आणि काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये मी परत तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी तळल्यानंतर यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा टाकल्यानंतर एक दोन तीन मिनटं आपण हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यात मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक, शेंगदाणे याचं जाडसर असं कूट बनवून घेतलेलं होतं, ते कूट टाकून घेतलेलं आहे. कूट बनवताना मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि मगच त्याचं कूट बनवून घेतलेलं आहे. आता आपण हे टाकल्यानंतर एक दोन मिनटं परतून घेऊया. नंतर यात मी हळद टाकून घेतलेली आहे आणि हळद टाकून घेतल्यानंतर आपण ज्या शेंगा भाजून घेतलेल्या होत्या त्या शेंगा पण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि सगळं परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. एक वाटीभर मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, आपण सुकी भाजी बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी वाटीभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला पाच सहा मिनटं ही भाजी शिजवून घ्यायचं आहे. पाच सहा मिनटात भाजी ही छान शिजते. एकदा मी मध्ये काढून पाहिलेलं आहे आणि मिक्स करून परत त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि भाजी शिजवून घेतलेली आहे. ही भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. एकदम मस्त चमचमीत होते. भाजी आपण काढून घेतलेली आहे. आजची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.